अयोध्येत रामलल्ला मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने देशभरात निर्माण झालेले राममय वातावरण आजही कायम आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साक्षात राम, सीता, लक्ष्मण, हनुमान, रावण, कैकई असे संपूर्ण रामायण अवतरल्याने त्याकडे नागरिकांचे लक्ष खिळून राहिले. प्रत्यक्षात लोककलावंतांनी आपल्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी रामायणाचा देखावा सादर करावा लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणि त्यांच्या संबंधित साधू संन्याशांनी संपूर्ण देशवासियांना रामराज्याचे स्वप्न दाखविले आहे. मात्र रोजीरोटीसाठी दररोज राम, लक्ष्मण, सीता, हनुमानाची वेशभूषा करून गावोगावी फिरणाऱ्या कलावंतांच्या आयुष्याला रामराज्यात कधी आकार मिळणार असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. मोहोळ येथील शाहीर विश्वासराव फाटे लोककला संस्था व सोलापूर जिल्हा लोककलावंत संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन करताना रामायणातील सजीव देखावा सादर करण्यात आला. वृद्ध कलावंत आणि लोककलावंतांसाठी खंडित झालेली मानधन समिती गठीत करावी, मागील 4 वर्षांपासून प्रलंबित असलेली मानधन मंजुरीची प्रकरणे तात्काळ निकाली काढावीत, दरमहा किमान 5,000 रुपये मानधन मिळावे, केंद्र सरकारच्या धर्तीवर कलावंतांना समान मानधन मिळावे, मराठी नाट्य परिषद व तमाशा परिषदेप्रमाणे लोककलावंतांचीही दरवर्षी परिषद घ्यावी आदी मागण्यांसाठी हे आंदोलन झाले. या आंदोलनात वाघ्या मुरळी, जात्यावरच्या ओव्या गाणारे कलावंत, कुडमुडे जोशी, भेदिक शाहीर, लोकशाहीर कलापथक, भारूड व कीर्तनकार, वासुदेव, बहुरूपी, तमाशा कलावंत, सनही, शिंग, बासरी, सुंदरी आणि हलगी वादक आदी कलावंत उतरले होते. या कलावंतांनी आपापल्या कलांचे सादरीकरण केले. लोककलेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर महादेव देशमुख, शाहीर प्राध्यापक डॉक्टर अजीज नदाफ, सुरेश बेगमपुरे, चंद्रकांत फाटे, राजू वाघमारे, यल्लप्पा तेली, गोविंद सितारे, शिवाजी गंगवणे, नागनाथ परळकर, मेहबूब मुजावर, हाशम शेख, नागम्मा एडवली, गीताबाई सूर्यवंशी, सुभद्रा सूर्यवंशी, बजरंग घुले आदी कलावंतांचा त्यात सहभाग होता.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, बत्ती गंमत दुनिया सारी, बत्ती गंमत दुनिया सारी. माझी म्हातारी धडबड माझी तलवार, माझी म्हातारी धडबड केली आणि जमान्यात.
माझं नाव विठ्ठल लक्ष्मण इप्पोळे. मी बहुरूपी नगरमध्ये राहत असतो आणि कलाकारांना काय लोकांना पगार चालू आहे, काय लोकांना पगार बी चालू नाही. काय माझी कलावंत लोक आहे ना, त्यांना बी जास्त पगार वाढून मिळाला पाहिजे. जी कलावंत लोक आहे ते राहिलेल्या कलावंताला सुद्धा लवकर त्यांना बी सरकारकडून आपल्याला पगार मिळावा असा अपेक्षा आहे आमचा.
आता सध्या किती आहेत?
आता सध्या 2250 रुपये असं आहे म्हणे. काय लोकांना आहे, काय लोकांना नाही आहे.
आता किती मागणी आहे?
आता मागणी काय, आपला कलावंताला, राहिलेल्या कलावंताला बी नोकरी व्हायला पाहिजे. प्रत्येक कलावंताला 5000 रुपये मिळायला पाहिजे माझी कलावंताला, म्हणून आपला अपेक्षा आहे.
नाव सांगा.
माझं नाव शाहीर राजाराम शिवाजी वाघमारे, राहणार मोहोळ, एक छोटासा शाहीर. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा लोककलावंताच्या वतीनं या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन चालू केले. याचं कारण असं आहे की या कलाकारांना तुटपुंजी मिळणारी मदत आणि तीही वेळेवर नाही. आज या कलाकाराची मूळ मागणी आहे की प्रत्येक कलाकाराला अ ब क ड हे निकष काढून टाकून एकच सर्व समान करून 5,000च्या पुढं मानधन महिन्याला मिळावं. दुसरं म्हणजे असं आहे की 3 ते 4 वर्ष झालं वृद्ध कलावंत कमिटी आहे, ती कमिटी बरखास्त झालेली आहे, गठीत नाही. आणि एकतर सोलापूर जिल्ह्याला वर्षाला 100 कलाकार निवडायचे आहेत आणि त्यातून 3 ते 4 वर्ष झालं ती कमिटीच बरखास्त झालेली आहे. तर ती कमिटी गठीत करावी आणि त्या कमिटीवर योग्य कलाकार घ्यावे. राजकीय पक्षाचे पुढाऱ्याचे याचे त्याचे हे नको आहेत. ज्याला कलेची जाण आहे, जो हाडाचा कलाकार आहे त्या कलाकाराला त्या कमिटीवर घेण्यात यावं आणि महिना 5,000 रुपयाची मानधन करावी, ST कलाकारासाठी फ्री करावी, अशा प्रकारच्या आमच्या या मागण्या आहेत. सरकार मायबाप तुम्हाला या
तुम्ही यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेत का?
आम्ही प्रत्येक ठिकाणी कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, तसंच सांस्कृतिक मंत्री यांना दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यापर्यंत बी पोचल किंवा या निमित्तानं पोचावं, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. आणि महाराष्ट्र ही कलाकाराची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे, या कलाकाराला तुम्ही न्याय द्यावा, द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी.
किती सोलापुरामध्ये किती कलाकार आहेत?
आता या ठिकाणी 1600 कलाकारांना मानधन चालू आहे,
टोटल किती कलाकार आहेत?
1600ला चालू आहे. आता कलाकार पुष्कळ आहेत, पण 1600 कलाकारांना मानधन चालू आहे आणि 1600 प्रकरणं पडून आहेत.
चालू करण्याविना, तर तेही त्यांनाही लवकरात लवकर चालू करून त्यांनाही न्याय द्यावा आणि मानधन मात्र वाढवावं, कारण महागाई वाढलेली आहे. आज फक्त 2250 रुपये महिना मिळतो आहे, म्हणजे चहा झाला आहे 10ला, गायच्या पुडी झाली 15ला आणि चुन्याची डायबी झाली 2 रुपयाला, ह्याच्यात तर 27 गेले आणि राहिलं काय खाली. त्यामुळे विनंती आहे की 5000च्या पुढं आम्हाला मानधन मिळावं अशी सर्व कलाकाराच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.